बरं, इतक्या सुंदर सुंदर ऍक्ट्रेस आजूबाजूला होते, पण लग्न आधीच झालं होतं की नंतर केलं?
आधी झालं होतं लग्न, आधी झालं.
हं. ती लव्ह स्टोरी कशी होती? म्हणजे एकदम ऑफ ट्रॅक, कारण अ, नीलिमा मॅम एकदम ऑफ इंडस्ट्री मधल्या नसून बाहेरच्या आहेत आणि कशा पद्धतीनं ते सगळं जुळलं होतं तुमचं?
<laughs> इनफॅक्ट ती नुसती इंडस्ट्रीच्या बाहेर नाही, तर ती एकदम ऑर्थोडॉक्स फॅमिलीतली.
आ.
म्हणजे तिचे वडील डॉक्टर होते. He was the first E N T surgeon of India. He was a big doctor. आणि त्यांची फॅमिली देसाई म्हणून त्यांची फॅमिली आहे. आमची जातीचे आहेत ते पांढरे प्रभू, पण they are of very, म्हणजे एकदम एकदम ऑर्थोडॉक्स फॅमिली.
हं, हं.
त्यांच्यामध्ये जनरेशन्स दारूला कोणी स्पर्श नाही केलेला त्यांच्या घरामध्ये.
हं.
ऑफकोर्स बाकी पांढरे प्रभू रीती रिवाज सगळे परफेक्ट आणि खाण्याचे खूप शौकीन, पण एकदम असे सिनेमा बिनेमा हे त्यांना अजिबात न पटणारी गोष्ट.
हं, हं. हं. हं.
<laughs> निलिमाला कुठे तिने पाहिलं असेल मला आणि तिने जाऊन तिच्या वडिलांना सांगितलं का दादा, ती त्यांना दादा बोलायची, दादा तुम्ही तिची तिला मुलं पाहत होते आणि मुलांना ते प्रपोजल्स येत होते ना, तर ती म्हणे तुम्ही एक मिनिट जरा, एक मिनिट थांबा जरा, या mahesh kothareला विचारा, तो जर नाही म्हणाला तर मग तुम्ही सांगाल तिकडे मी ओके आहे.
हं. हं. हं, हं, हं.
तुझं काय डोकं फिरलं का काय तुझं?
हं, हं, हं.
तो सिनेमा सिनेमा इंडस्ट्रीतला माणूस आहे. <laughs>
<laughs> पण त्यांना त्यां- तुम्हा- तुम्हाला नुसतं पाहून आवडले होतात तुम्ही त्यांना आणि त्यांनी जस्ट विचारायला सांगितलं.
हो, येस येस येस. आणि तिने विचारायला सांगितलं, मग विचारल्यानंतर मग मी पण हो म्हटलं आणि मग झालं सगळं एका एका इन्स्टंटमध्ये.
पटकन एका ह्याच्यात भेटला पण नाहीत एकदा?
भेटलो नाही, नंतर भेटलो आम्ही.
हा.
तिकडे होकार दिला नंतर मग मग then you got freedom to go. मग आम्ही चिकार फिरलो. <laughs> तो पण एक इन्सिडेंट छान आहे, तो पुस्तकात वाचतो.
<laughs> नाही, पण खरंच लव्ह स्टोरी म्हणजे अगदीच अ, छान आहे, कारण अ, इतकं सगळं वर्तुळ असताना तुमच्या सभोवती अ, छान छान ऍक्ट्रेस असताना एकदम ऑफ ट्रॅक बायको आणि अर्थात छान सुखी संसार आम्ही आता पाहतोय.
<laughs> सगळ्या छान छान ऍक्टर्स होत्या, पण नोबडी ॲज छान ॲज माय वाईफ.
अ, <laughs> ते महत्वाचं.
<laughs>
<laughs>